हा. रामचंद्र गिलवाड मामा, ठीक आहे, बाकीचे. सगळ्यांनी खाली बसून घ्या ना, कपडे खराब होणार नाही. बसा खाली, काय होत नाही, आपलं सगळं जीवन खराब झाले. बसा खाली सगळ्यांनी, बसा खाली. अविनाश वाघमारेजी, थोडस मंचावर खुर्च्या अवरोहण करून द्या. मंचावरील जरा बाकीच्यांनी खाली व्हावं, स्थानिकच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, खाली जाऊन बसा. पाहुण्यांसाठी मंच खुला करा. हे पुढे डी मध्ये बसलेले जरा उठा सगळे, प्लीज प्लीज, उठून मागे बसा. त्यांना काही दिसणार नाही, ते मीडियावाल्यांना त्रास होतो. थोडं पाठीमागे चला, सगळ्यांनी खाली बसा. मंचावर बसा. हो, थांबा. हा, लवकर चला.
त्याच्यावरती चढू देऊ नका कुणाला.
वरी चढले त्याला मारत नाही.
या ठिकाणी नांदेड ओबीसी एल्गार महामोर्चाला या ठिकाणी आपल्याला वेळात वेळ देऊन आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले तमाम ओबीसी बहुजनांचं नेतृत्व श्रद्धेय श्री बाबासाहेब आंबेडकर यांचं मी मनपूर्वक ओबीसीच्या वतीने त्या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर ओबीसीचं आमचं युवा नेतृत्व, ओबीसीसाठी लढणारे माननीय लक्ष्मणरावजी हाके सर या ठिकाणी आले. मी त्यांचं नांदेड ओबीसी समाजाच्या वतीने त्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. ओबीसीचे झुंजार नेते, युवा नेतृत्व माननीय नवनाथ बाबा वाघमारे हे या ठिकाणी नांदेडला आलेले आहेत. मी नांदेडच्या ओबीसीच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले शंकररावजी लिंगे असतील, रविभाऊ शिंदे असतील, बाहेरून आलेले सर्व पाहुण्यांचं मी नाव घेणार नाही, पण मी बाहेरून आलेल्या सर्व ओबीसी पाहुण्यांचं मी त्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
हा, बोल. घेतल्याच्या नंतर अजून चालू झालं.
आणि या ठिकाणी
काय झालंय?
प्रस्तावित आमदार, ऊन, वारा, पाऊस, दुष्काळ, ओला या सगळ्या दबावाला झुगारून या ठिकाणी आलेल्या सर्व तुमच्या वाघांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो.
बांधवांनो, नांदेडला ओबीसी महामोर्चा जाहीर झाला. नांदेडच्या ओबीसी महामोर्चा जाहीर झाल्यानंतर ओबीसीच्या कार्यकर्त्यापेक्षा जास्त इथल्या प्रस्थापितांचा प्रचार जोरात सुरू झाला. इथल्या सर्व प्रस्थापितांनी त्या ठिकाणी पुरी ताकद लावली. आम्ही गावागावात जाऊ शकलो नाही, पुराची परिस्थिती होती, पण आम्ही गावागावाचे सर्कल सर्कलचे जे ओबीसीचे शिलेदार म्हणणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जिम्मेदारी दिली. त्या त्या सरकारमधून माणसं आणण्याची जिम्मेदारी दिली, पण ते शिलेदार त्या ठिकाणी इथल्या प्रस्थापित मराठ्यांचे शिलेदार निघाले आणि त्या लोकांना त्या ठिकाणी दाबण्याचं काम केलं. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचं, या सगळ्या परिस्थितीमध्ये इथल्या सगळ्या पक्षांनी, मग भाजप असेल, काँग्रेस असेल, दोन्ही शिवसेना असतील, दोन्ही राष्ट्रवादी असतील, मी आज दुःख व्यक्त करत नाही, कारण आम्ही थांबणारे लोक नाहीत, कारण पुन्हा आंदोलन चालू होणार आहे. पण मी त्यांची यादी सांगणार नाही. पण आता येणारी पुढची निवडणूक डोळ्यासमोर आहे.